दादा नमस्कार नमस्कार दादा आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये एक खूप चांगला गुलाल झालेला आहे आपला सुंदर आणि मोहकारांचा पक्षा या गाडीचं नियोजन कसं झालं आणि आजच्या गुलालाविषयी काय सांगाल तुम्ही सर्वप्रथम बोनिवली जो आयोजन केलं होता अतिशय छान आयोजन होता कारण का आपले बैलगाडी क्षेत्रामधले जे आपले तात्या होते खरोखर त्यांचा आदर्श घेईल तेवढं कमी आहे नेहमी त्यांचं मार्गदर्शन असा तर बैलगाडी क्षेत्रामध्ये शरद झाल्यावर कुणी जल्लोष करू नका व्यवस्थित आपल्या घरी जावा नेहमीच चांगला अड्डा होतो बोनिवली आणि त्या आज अड्ड्या निमित्ताने आज सुंदर आणि मऊकरांचा पक्षा ही चांगली गाडी पळालेली आहे आणि अतिशय चांगला असा गुलाल झालेला आहे आणि नियोजन कसं काय झालं गाडी पायऱ्याचा नियोजन मागच्या वेळेस बोरीच्या वाडी जो अड्डा आहे तिथे ही गाडी पळवली होती फेरा टाकला होता त्याच्यानंतर सुंदरची आणि शिलवाल्यांचा पैरा होता पण म यांचा फोन येत होता उमेश शेठचा पण त्यांना सांगितलं आपण गाडी पळूया शंभर टक्के त्यानंतर आज योग जुळून आला आणि गाडी खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीने पळली ड्रायव्हर विषय काय बोलाल कालू ड्रायव्हर कालू हा खूप आमचा एकदम घरातलाच माणूस मेंबर मा आम्ही पकडतो कारण का आज त्याचा बैल हा खिडकाळलीला गेला आहे तरी तो आमची आमची गाडी आकलण्यासाठी आला आणि त्याचा असा पहिला असतो की सुंदर असेल किंवा पक्षी असेल ही बैल जितली पाहिजे बस तो जितवण्यासाठी अतिशय त्याची धडापट असते आणि खरोखर एकदम त्याची स्वतःची गाडी म्हणून तो आकलतो तर uh, सुंदरची या सिजनला तुम्ही स्टार्टिंग केली ना त्यावेळेला मला वाटतं दोन गाड्या पारल्या पण त्याच्यानंतर त्यांनी जो कम बॅक केलं ना तिथून गोलालाच आहे काय बोला कधी पण एक म्हण आहे ती वाघ दोन पावलं मागं आल्यानंतर तो जात पुढं जाण्याची झेप घेण्यासाठी तयार असतो तसं माझं सुंदर आहे बऱ्याच जणांना वाटत होता की आकाशराव संपलेला आहे आणि बैलगाड क्षेत्रातून कुठेतरी नाव कमी होईल पण माझ्या सुंदरनी ती गोष्ट त्यांना दाखवून दिली की अजून आमचं कोण राऊत कुटुंबातला आमचा जो नाव आहे तो असंच कायमस्वरूपी ठवीन आणि आज त्यांनी माझी खरोखर सांगतो मला जिद्दीची शरद होती आणि एकदम त्यांनी जिंकून दिली मला खूप असा आज आनंद झाला वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी त्यांनी गुलाल प्राप्त केला ही सर्वात मोठी गोष्ट आहे कारण का गावातला आमच्या बदलापूरचा एक बैल होता त्याची आमची शरद होत नाही पण त्यांनी काय विचारलं की चालेल का शरद तोल तर दादा माझा काय नाही तू बिंदास शरद करू शकतो त्याच्यामुळे ती शरद जुळून आणली कारण का मी माझ्या गावात शरद करणं हे अतिशय चुकीचं आहे म्हणून मी त्यांना पहिले विचारलं की गाडी चालेल का केली तर तोल तर चालेल म्हणून शरद झाली आणि कुठेतरी आज तात्यांची कमी भासली का आपल्याला हो oh, खरोखर तात्यांची कमी भासली कारण का रो एवढ्या दिवस खरोखर अशी व्यक्ती होती या बोनिलीच्या अड्ड्यामध्ये जे सुतावर तात्या असं बिचारे कप कपडा घेऊन अंगावर आणि अशी आठवण आली तात्यांची मी बऱ्याच जणांना बोललो आज तात्या असते तर खूप आनंद झाला असता कारण का ज्या बैलगडी महोत्सवमध्ये आज एवढं तर एवढे एजंट माणूस आहे तरी आमच्यावर अख्खा दिवस सकाळ संध्याकाळ आमच्यावर फिरायचे आणि खरोखर अतिशय अतिशय चांगले माणसं होते तात्या तात्यांच्याबद्दल जेवढं सांगा तेवढं कमी तसेच योगेशेट असतील पप्पू शेट असेल हे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे बोनिवलीचं तात्या जरी नसले तरी तात्यांची त्यांनी कमी भासून दिलेली नाही खरोखर आज उत्तम आयोजन पार केलं खरोखर कर, खरोखर अतिशय आत्तम ऋतूने खरोखर चांगला हे केलं त्यांनी आड्डा आणि पुढचाही आड्डा त्यांचा असाच हो कुठल्याही प्रकारचा अड्ड्यामध्ये वादविवाद न होता असाच त्यांनी आड्डा सुरळीतपणे चांगला ठेवा सुंदरनी जी झेप घेतली ना दादा आता कुठेतरी काशीची आठवण येते का आता काशीची आठवण ही खरखर आमच्या हृदयामध्ये कधीच भरून काढणार नाही पण यांचं सुंदरनी ते असं करून दिलेलं की काशी जरी गेला असेल तरी मी तेच नाव लास्टपर्यंत तुमचं ठेवेल तु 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 आणि ठेवलेलंच कायमस्वरूपी तो आणि खूप त्याच्याकडून अपेक्षा आहेत पण आता तुम्हाला सांगतो त्याच्याकडून बरेचशा अपेक्षा आमच्या झालेल्या आहेत की तो प्रत्येक गाड्यामध्ये कधीच आमच्याशी मान खाली जाऊन देत नाही ज्या ज्या टायमाला ते शरद असले सुंदर तुम्हाला सांगतो या मुंबईमध्ये सर्वात असा आतून बैल पळणार आहे कारण का संपूर्ण अशी लोकांची चर्चा आहे जेवढी बाजूची गाडी पळेल तेवढा सुंदर पळतो कारण का सुंदरचा असा मत आहे की सुंदरच्या बाजूला गाडी आली का सुंदर अजून जोरात पळतो आणि मला वाटतं निकालावर पण तुम्ही स्वतः असतात आणि तो स्वतःवर आल्यानंतर अजून मोठी जॅप घेत आहे निकालावर तुम्ही स्वतः असतो खाली माझे भाऊ सचिन राऊत असेल उमेश राऊत असेल संदीप राऊत असेल संपूर्ण आमचे भाऊ खाली असतात मी निकालावर असतो आणि प्रवीण काकांनी मधून आज शर्यतींचा आनंद चांगल्या प्रकारे घेतलेला आहे आणि कारण का निकालावर आणणं खूप गरजेचं आहे सुतामध्ये शरद झाल्यानंतर झेंडा पंच कधी पण आता आत्ताही सिस्टीम आहे की लाईव्ह बघून पेंडिंग निर्णय ठेवणं तेव्हा जो पण निर्णय बघण्यात येईल पण ह्याच्या पहिले असा होता की सुतामध्ये काही गोष्टी होत होत्या आणि त्या टायमाला झेंडा दिल्यानंतर आपण परत ती हे घेऊ शकत नाही म्हणून त्यासाठी मी स्वतः उभा असतो जागेवर आणि कुठेतरी आज मुंबईमध्ये दोन मैदानं होती आपल्या जवळच एकदम खिरकाली आणि बोनिवली तर पप्पू शेटनी काल बाईट दिली की आम्ही एक सरपंच चषक घ्यायचो त्यानुसार तात्यांच्या आठवणीने हा मैदान घेतलंय माझं तर खिडकाळीला एकच सांगणं होतं मी त्या दिवशी सुद्धा बाईट टाकलेली की एक आपल्या तात्यांच्या नावाने जो पहिला अड्डा होतो आहे जो बोनिली त्यांना आपण प्रतिसाद देऊया तुम्ही कुठल्या तरी अड्डा कॅन्सल करा एकतीस तारखेचा तो नंतर ठेवू पण ठीक आहे तरी ते ऐकले नसेल तर चांगली गोष्ट आहे त्यांचाही अड्डा चांगला झालेला असेल सर्व लोकांनी दोन अड्डे या बैलगड शेत्री शर्यतीमध्ये होणं गरजेचं आहे कारण का अतिशय खालची परिस्थिती खूप बेकार असते त्याच्यासाठी दोन अड्डे होणं हे खूप गरजेचं आहे त्यांचाही अड्डा झाला असेल खूप चांगला आहे प्रकारे तर त्यांनाही काही विषय नाही परत त्यांनी अड्डा ठेवावा त्यांच्या अड्ड्याला आम्ही परत जाऊ मुंबईमध्ये ना भरपूर सारे संख्येने आता बैलांची संख्या वाढतच चाललेली आहे आणि नवीन नवीन गाडा मालक तयार होतात खूप संख्या वाढलेली आहे बघा ना नवीन नवीन पिढी बैलगडी क्षेत्रामध्ये जो क्रिकेटचा आपला नाद होता ठाणा रायगडमध्ये तो कुठेतरी कमी होतो आणि बैलगडी क्षेत्र शर्यतीमध्ये सगळ्यांना आवड लागलेली आहे आणि प्रत्येकाच्या प्रत्येक गावात नंदी आहे दादा तुम्ही काय बोला मी मैदानामध्ये तुम्हाला बघतो ना तुम्ही सर्व कुठेतरी आज पण नाही मैदानामध्ये काय बोला आज ही गाडी मी मिलिंद शेठला वाढदिवसानिमित्त समर्पित करतो कारण का मगाशी मी सांगितलं ज्या टायमाला अलाउन्समेंट करताना मिलिंग शेठच्या नावाने जे पण काय बक्षीस असेल ते मिलिंद शेठच्या नावाने दिलं खरोखर एक आपला मित्र आहे मित्रांचा वाढदिवस होता त्या दिवशी मिलिंद शेठच्या वाढदिवसानिमित्त आज ही शरद झालेली तर खरोखर एक आनंद झाला आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त पण आणि एक नवीन वर्ष चालू होण्यासाठी त्याच्यानिमित्त पण काका काय बोला शिरगाव आपटी बदलापूरचं नाव सतत आता मी बघतो आहे ना मैदानामध्ये आणि कुठेतरी या गोष्टी तुम्हाला अभिमान वाटत असेल सर्वप्रथम तुमचे धन्यवाद ही सातत्याने या बदलापूर शहरामध्ये जे माझे बंधू कैलाश मोहनशेठ राऊत ही चाळीस ते पन्नास वर्षापासूनची आमच्या राऊत परिवाराची परंपरा आहे आणि ती परंपरा कायमस्वरूपी जोपासत आहे आता काही दिवसानंतर म्हणजे काही वर्षानंतर आकाश राऊत आमच्या घरातला जो पुतण्या आहे सर्वांचा लाडका येतो मोहन राऊत यांचे सुपुत्र आहेत ते आणि अतिशय चांगल्या रीतीने तो त्यांची जबाबदारी पार पडतो उत्कृष्ट दिशा दिशेने तो बैलांचा पैरा करतो बरोबर नियोजन व्यवस्थित करून घेतो का आपल्याला कोणाबरोबर गाडी खेळायची आणि कुठल्या रस्त्यात आहे कुठला बैल आपण टाकला पाहिजे हे परफेक्ट नियोजन त्याचा असतो आणि तो नेहमी आमच्याबरोबर चर्चा करत असतो आम मलासुद्धा सातत्याने शर्तींना यायला जमत नाही कारण आमचा राजकीय वारसा जास्त असल्याकारणाने मला जास्ती राजकारणात किंवा बिझनेसमध्ये जास्ती लक्ष द्यायला लागतो पण आकाशसुद्धा आत्ता चांगल्या रीतीने तो परिपक्व झालेला आहे चांगल्या रीतीने नियोजन घेतो आणि चांगल्या रीतीने तो निर्णयसुद्धा घेतो कुठेतरी मला वाटतं वडिलांचा आशीर्वाद घेऊन हा वारसा पुढे चालवतात कारण या बिनजोर क्षेत्रामध्ये ना त्यांच्या वडिलांनी खूप मोठं नाव कमावलं आहे नक्कीच मी ज्या टायमाला माझे बंधू आम्ही शर्यतींमध्ये यायचो तो मी स्वतः जाकी होतो पहिल्यांदा घोडा बैल असो बैल बैलजोडी असो मी स्वतः गाडी हाकला होतो आणि माझे बंधूराज माझ्या पाठीशी उभे असायचे मग त्या टायमाला पण आम्ही सातत्याने म्हणजे न मला असं वाटत नाही का कधीतरी आमची गाडी पळत असेल पण सातत्याने आम्ही गुलालत असतो इतका चांगला निर्णय होता आणि दोघांचा म्हणजे माझा दादा आणि माझं असं चांगलं बॉन्डिंग होतं का दादा आपण ह्यांच्याबरोबर गाडी खेळलो पाहिजे आपण ह्यांच्याबरोबर गाडी खेळलो पाहिजे आपण ह्या बैलांबरोबर पैरा केला पाहिजे इतक्या चांगल्या रीतीने आम्ही नियोजन करतो कुठेतरी जे जी तात्यांच्या मैदानाची शोभा असतं ना तर या पारितोषिक असतात काय बोलायला याच्याविषयी नाही सुंदर आहेत कारण काय उत्तेजित पारितोषिक हवेच असतात का लोकांना का बाबा आपण घरी जाताना गुलाल तर घेऊन जातो आपण पहिला बादल्या असतील किंवा हांडे असतील अशा अशा गोंडे असतील अशा काही बक्षीस आपण घरी घेऊन जातो पण आता कसं आहे ही ट्रॉफी एक मानाची ट्रॉफी आहे ही आणि ही मानेची ट्रॉफी आपण घरी घेऊन जात असताना आपण विजय झाल्याची ही याची एक मोठी पोचवा होते आणि कसं काय बघता आपल्या मुंबई बिंजरचा पुढचा भविष्य तुम्ही अतिशय चांगला मुंबई शर्यतींचा खूप अतिशय उज्ज्वल भविष्य आहे कारण पहिल्यासुद्धा आपण जर ह्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी मागे गेलो तर पहिली गाडी क्षेत्रामध्ये जो उत्साह होता त्याच्यापेक्षा जास्ती झपाट्याने उत्साह वाढला आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त युवा वर्ग हा ॲग्रेसिव्ह झालेला आहे युवा वर्ग वगैरे दुसऱ्या कुठल्या दिशाला न जाताना तो ह्या बैलगडी क्षेत्रामध्ये रुजू झालेला आहे आणि मी प्रत्येकाला बघतो ना माझे जुने शेकडे स्वर असतील ना तर मी त्या मला ते भेटतात आणि मग त्यांना विचारलं तर शेठ काय तुमची बैल कुठली तर ते बोलतात हवं ही आमची बैल आहेत आणि त्यांच्या बैलांचं पण नियोजन करतात ते त्यांची मुलं करतात त्यांचे पुतण्या करतात करता। म्हणजे पूर्ण युवा वर्ग असं म्हणजे आपण त्यांना पटकन ओळखू शकत नाही नावा गावाच्या नावाने किंवा त्यांच्या वडिलांच्या नावाने आम्ही ओळखले जातो पण आता युवा वर्ग जास्तीत जास्ती पुढाकार घेतो ह्या बैलगडी क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी शेतकऱ्यांना पण खूप चांगले दिवस आलेले आहेत खरंच नक्कीच शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत आणि जे आपले छोटे मोठे रोजगार करतात त्यांनासुद्धा चांगले दिवस आले आहेत कारण प्रत्येक बैलगाडी क्षेत्रामध्ये जे छोटे मोठे जे रोजगार करणारे असतात ते आपले ठेळा लावतात किंवा काय असे टपरी लावतात म्हणजे त्यांचाही व्यवसाय होतो आहे आणि शेतकऱ्याला मेन म्हणजे जास्त प्राधान्य भेटलेलं आहे का त्याचा जर खोंड पळत असेल त्याचा जर बैल पळत असेल तर त्याला म्हणजे जो घेणार आहे जो ब पळवणार आहे किंवा विक्री करणार आहे तर त्याला जास्त मोबदला भेटतो नमस्कार नमस्कार काय सांगाल सकाळी एक खूप चांगला फेरा पण पालताना बघितला जो सोबत झाला आणि त्याच्यानंतर आता हा सुंदरसोबत जो फेरा पालाला म्हणजे गाडी गुलालाची झाली काय सांगाल या विषय गाडी म्हणजे बघितलं तर गेल्या वर्षी जर आपला बारा तेरा लगातार गुलाला असतील ही गाडी म्हणजे आपली घरचीच गाडी आहे आणि गाडी जशी पलते तशी गुलालाच गाडी असते आणि आमचे शेठ असतील उमेश शेठ एक नियोजन करते ऋषल पाटील संदेश पाटील आणि आमचे मित्र दादा आकाशरावत त्यांची म्हणजे आमची एक इच्छा होती का गाडी परत यावर्षी पण चांगली पालावली पाहिजे त्यामुळे हा नियोजन झाला आजचं म्हणजे याच्या पुढे पण प्रेक्षकांना ही गाडी पालताना दिसेल हा गा गाडी तर आपली घरची येते की काय पालता दिसणार आणि काय तर राहणार गाडी आणि एक अतिशय उत्तम तुम्ही आता पाच तारखेचा एक नियोजन करतात मैदानाचा काय बोलाल पाच तारखेचं आपलं नियोजन आहे स्वर्गीय बालूशेठ पाटील आणि आपले स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके आपले मोहन शेट रावदास स्वर्गीय तात्या असतील त्यांच्या स्मरणाचा तो मैदान भरवला आहे आपण पाच तारखेचा आणि आज कालू विषय काय खरोखर खरखर उत्तम गाडी पालवली त्यांनी कालू काय गेल्या वर्षी पण आपला तो ड्रायव्हर होता लगातार त्यांनी बारा तेरा आपले गुलाब झाले तो ड्रायव्हर आपला लागतात आणि गाडी एकदम चांगल्या प्रकारे हाकलता बैलांना बघायला ना, ना लोक जमतात त्याविषयी काय बोलाल तुम्ही बैल काय पण आता बारा तेरा बोलल तो पण ब्रँडच आहे ना आपला सेव्हन्टीज सेव्हन्टीत पण पहिल्यापासून ब्रँडच आहेत त्यामुळं काय गाडी पहिल्यापासून जुने आपले चकड्यावले त्यामुळे बैल दोन्ही पण मैदान आली का पब्लिक येतेच बघायला चालेल खूप चांगला गोलाल घेतला अभिनंदन तुम्हाला पुढच्या वाटचाली शुभेच्छा